तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांसाठी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक नवीन असा एक अपडेट घेणार आहोत. मित्रांनो, गेल्या दहा ते बारा दिवसापासून शेतकरी हे पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. पीक विमा आज पडेल की उद्या पडेल याच गोष्टीची वाट आता शेतकरी इथं बघत आहे. आणि याच अनुषंगाने आपण अगोदर बघितलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यासाठी इथं पीक विमा मंजूर झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या ट्रिगरच्या माध्यमातून इथं पीक विमा इथं मंजूर होणार आहे आणि किती मंजूर होणार आहे. तर या सर्व गोष्टी आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहे. आणि या संदर्भात आपण माहिती घेत असताना बऱ्याच साऱ्या अशा कमेंट आल्या की पीक विमा कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. मित्रांनो, वितरण करीत असताना बऱ्याच साऱ्या इथं समस्या आलेल्या होत्या, जसं की इथं बऱ्याच साऱ्या सुट्ट्या, रमजान ईद वगैरेच्या सुट्ट्या इथं आलेल्या होत्या. मार्च एंड असल्यामुळे सुद्धा इथं अडचण येत होत्या. या गोष्टींमुळे पीक विमा येण्यास थोडासा विलंब झालेला आहे, परंतु आता पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे आणि असे एक एक करून सर्व जिल्ह्यांना इथं पीक विमा येण्यास सुरुवात झाली. सुरुवातीला आता पहिला म्हणजे यवतमाळला आला होता, नंतर मग लातूरला सुद्धा इथं आला, त्या मागोमाग इथं परभणीला सुद्धा वितरण चालू झालं. आणि आता सर्वात मोठ्या प्रतीक्षेमध्ये असलेलं म्हणजे हिंगोली जिल्हा किंवा मग नांदेड वगैरे हे जे काय जिल्हे आहेत तर इथं सुद्धा इथं वितरण सुरू झालेलं आहे. तर आता नांदेड, हिंगोली आणि परभणी यांच्या बाबतीत आपण सुरुवातीपासूनच अपडेट इथं घेत आहोत. इथं ॲग्रीम पीक विमा अर्थातच मिड टर्मचा पीक विमा, त्यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून इथं अधिसूचना पत्रक इथं काढण्यात आलेलं होतं. तर हा पीक विमा जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून काढण्यात आलेला अधिसूचनाच्या माध्यमातून हा पीक विमा इथं काढण्यात आलेला होता. त्या त्यामुळे हा पीक विमा इथं शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये फारसा तुकडेशीर प्रमाणात इथं क्रेडिट होत आहे. आणि सोबतच सर्वात जास्त प्रतीक्षेमध्ये असलेले बीड, संभाजीनगर आणि धाराशिव, आणि आता धाराशिवमध्ये सुद्धा इथं पीक विम्याचं वितरण होण्यास सुरुवात झालेली आहे. सहा हजार दोनशे प्रति हेक्टर याप्रमाणे इथं शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि इथं सोबतच धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्याचं सुद्धा इथं कॅल्क्युलेशन होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि असे शेतकरी ज्यांचं कॅल्क्युलेशन अगोदरच इथं धुळे जिल्ह्यामध्ये झालेलं होतं तर तिथल्या शेतकऱ्यांना इथं पीक विमा वितरण होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्यामध्ये सोबतच इथं सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात प्रतीक्षेमध्ये असलेला जळगाव जिल्हा, जळगाव आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा इथं फार मोठ्या प्रमाणात इथं नुकसान झालेले होते आणि त्यामध्ये व्यक्ती क्लेम केलेले शेतकरी सुद्धा आहेत, पण अद्याप त्यांचं कॅल्क्युलेशन इथं अवेटेड इथं दाखवण्यात येत आहे. इथं नाशिक आणि अहिल्यानगरचं इथं प्रतीक्षेमध्ये आहे आणि इथं अहिल्यानगरमध्ये सुद्धा आता इथं कॅल्क्युलेशन करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि जसजसे नवीन अपडेट्स त्याबद्दल इथं येतील आपण त्याबद्दल सुद्धा इथं व्हिडिओ घेणार आहोत. आणि सोलापूर आणि परभणी येथे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पॉलिसीज इथं रिजेक्ट करण्यात येत आहेत आणि इथं शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सांगण्यात येतं ऐन वेळेवरती इथं पॉलिसीज इथं रिजेक्ट करण्यात येत आहे मोठ्या प्रमाणावरती. आणि इथं ऐन वितरणच्या वेळेवरती इथं पॉलिसीज रिजेक्ट करण्यात येत आहे आणि त्यामागचे कारणेसुद्धा इथं समोर येत आहेत. म्हणजे कांद्याच्या काही बोगस पॉलिसीज इथं भरण्यात आल्या होत्या, त्यामध्ये इथं स जास्त प्रमाणात इथं क्षेत्र दाखवले जात होते, परंतु ई पीक पाहणीच्या माध्यमातून इथं क्षेत्र नसणे हे हा इथं दिसून येत होतं आणि या कारणांमुळे काही पॉलिसीज इथं रद्द करण्यात येत आहेत. परंतु या पलीकडे एक असं महत्त्वाचं कारण आहे की शेतकऱ्यांच्या माध्यमातून पोट खराबावरती इथं पीक विमा भरणे, त्यामुळे जर का तुम्ही एक गुंठासुद्धा इथं पोट खराबाच्या क्षेत्रावरती तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर तुमचे सरसकट पॉलिसी इथं र बाद करण्यात येते. त्यामुळे अशा मोठ्या प्रमाणात इथं पॉलिसीज इथं बाद करण्यात येत आहेत. जळगाव आणि इतर काही जे जिल्हे इथं उर्वरित आहेत तर या जिल्ह्यांच्या सुद्धा इथं कॅल्क्युलेशन लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा आहे. तर नागपूर, चंद्रपूर यांचे सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात कॅल्क्युलेशन होतील, त्याबद्दल अजून काही इथं काही अपडेट इथं आलेले नाही. जसे अपडेट इथं येतील तसे आपण इथं यावरती माहिती घेतो. तर अकोल्यामध्ये इथं कॅल्क्युलेशन्स झालेले आहेत, तिथं लवकरात लवकर इथं पीक विमा वितरणास सुरुवात होईल. तर हे अपडेट, अमरावतीचे अपडेट आणि वर्धाचे अपडेट जसे इथं आपल्याला अपडेट्स येतील तसे आपण यावरती माहिती घेऊ. परंतु तुर्तास तरी आपण इथं अमरावती, अकोला आणि वर्धा इथं किती पीक विमा इथं मंजूर झालेला आहे त्याबाबतचा व्हिडिओ आपण अगोदरच इथं बघ घेतलेला आहे. त्याच माहितीच्या अपडेटसोबत इथं पीक विमा इथं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर जे काय आहे तर ते सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर किंवा मग ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे असेल. या जिल्ह्यांमध्ये इथं अतिशय कमी प्रमाणामध्ये इथं पीक विमा मंजूर झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेम अद्यापर्यंत इथं अवेटेड दाखवत आहेत आणि काहीचे इथं मंजूरही होत आहेत. आणि जसे या जिल्ह्यांबद्दलही माहिती इथं अपडेट येतील आपल्याला, त्याबद्दलही आपण इथं पुढे माहिती इथं घेणार आहोत. तर इथं आशा करूया की सोलापूरमध्ये सुद्धा इथं जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे. इथल्या ज्या त्या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेम असेल तर त्या शेतकऱ्यांचाही लवकरात लवकर इथं वैयक्तिक क्लेम हे मंजूर व्हावं आणि त्या शेतकऱ्यांना सुद्धा इथं पीक विमा मिळावा. परंतु सध्या तरी ज्या शेतकऱ्यांचा फक्त आणि फक्त पोस्ट हार्वेस्टमेंटचा विमा होता तर त्या शेतकऱ्यांसाठी इथं साधारणतः एक कोटी रुपयाचा निधी इथं मंजूर करण्यात आलेला आहे वितरणासाठी. आणि बाकी इतर काय जे काय अपडेट्स आहेत तर ते आपल्याकडे अद्याप नाही आहे. जसे आपल्याकडे ते अपडेट्स येतील तर त्याबद्दल सुद्धा आपण इथं माहिती घेणार आहोत. तर काल इथं नांदेड, धाराशिव आणि धुळे तर या जिल्ह्यांमध्ये इथं पीक विम्याचं वितरण होण्यास सुरुवात झालेली आहे आणि जे जे काय अपडेट्स इथं येतील आपल्याकडे ते हे अपडेट्स इथं आपण घेणार आहोत. तर इतर काही अपडेट्स आपल्याकडे नाही आहे. जसे आपल्याकडे अपडेट्स इथं येतील त्याप्रमाणे आपण इथं माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जसे जसे आपल्याकडे माहिती इथं उपलब्ध होणार आहे त्याप्रमाणे आपण इथं माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.